प्रहार संघटना शेतकरी संघटना आपण सर्वजण आज शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकत्रित येऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात व माझ्या मला जी साथ दिली आपण जे हे आंदोलन जो मोर्चा आला हा यशस्वीपणे आज इथे आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आज महाराष्ट्रातला शेतकरी देशोधडीला लागलेला आहे त्याची आर्थिक स्थिती अतिशय घालावलेली आहे शेतकऱ्याचे अनेक भीषण प्रश्न आहेत दुधाला भाव नाही आज दोन तीन वर्षापासून शेतकरी ओरडतो आहे की दुधाचा भाव पन्नास रुपये करा सर की खाद्य सर्वाचे भाव वाढलेले आहेत परंतु कुठेही याचा विचार केला जात नाही सोयाबीनचे भाव मागच्या वर्षीच सोयाबीन शेतकऱ्यांचा अजून तसंच पडलेला आहे चार हजार रुपये भाव मजुरीचे वाढलेले भाव शेतीकडे हेतू पूर्ण तरतूर लक्ष आज पावसाळी अधिवेशन जेव्हा झालं तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठल्याही मंत्री खासदार आमदार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी आवाज उठवला नाही किंवा त्यांच्या मान्य मान्य केल्या नाही शेतकऱ्याला आश्वासन दिले नाही तिथे फक्त हंबरीतुमरी येणे मारा मार्या हाना मार्या गलिच्छ शब्द प्रयोग एकमेकांवर आरोप प्रत्यारोप असं वाटतं हेच करते लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलं जे आपण सर्व व हे शेतकऱ्यांसाठी लढतील असं आपण समजलो पण हे लोक ज्या वेळेस टीव्हीवरती हे सगळं बघतो हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी अशा पद्धतीने वाटत लाज वाटते की आपण खरंच त्यांना मतदान केलेलं आहे का हे फक्त स्वतःच अस्तित्व टिकवण्यासाठी आहे देवेंद्र फडणवीस म्हटले मुख्यमंत्री की आमदार पाजले असं त्यांचा शब्द प्रयोग आहे अहो तुम्ही साराव कबाळ गोळा केलं ना सगळ्या पक्षाचं त्यांची काही पात्रता नसतात भाजपमध्ये गेला का मंत्री झाला पदाधिकारी झाला त्याच्यामुळे ते फक्त तुमचं तोंड करतात तो शेतकऱ्यांसाठी सामान्य जनतेसाठी मतदारांसाठी काहीही करायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे फक्त भाषणांमध्ये देवा भाऊ मुख्यमंत्री दादा साहेब यांचाच उद उद असतो सामान्य शेतकऱ्यांसाठी काहीही करत नाही आज शेतीची अवस्था इतकी वाईट आहे शेतकरी मुलांचे लग्न होत नाही शेतकऱ्याच्या मा, मालाला मोल नाही पंधरा एकराचा शेतकरी अल्प झाला दोन एकरावर गुंठ्यावर आला म्हणजे अशी वाईट स्थिती आहे आणि महाराष्ट्र हा शेतीप्रधान राज्य आहे शेतकरी हा बळीराजा आहे परंतु तुम्ही एकदा डोळे उघडा पावसाळी अधिवेशनात तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीही केलेलं नाही म्हणून आज आम्ही तशी कार्यालयावर हा मोर्चा आणलेला आहे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न पहिले सोडवले पाहिजे प्रश्न मंत्र्यांना घरी पाठवलं पाहिजे आणि कशाला पाहिजे तुम्हाला पेन्शन मंत्री झाले पात का पाच अकरावरून पाचशे एकर पाचशे अकराचे पाच हजार एकर पुण्याला फ्लॅट मुंबईला फ्लॅट कारण घरामध्ये पाच पाच दहा दहा गाड्या बीएमडब्ल्यू कोणते काय काय नाव मला नाही सांगता येणार कशाला पाहिजे तुम्हाला हे सगळं माझ्या हितासाठी काम करता जनतेने तुम्हाला निवडून दिलं तुमचा त्याग पाहिजे तुमच्या प्रॉपर्ट्या पहा देवेंद्र फडणवीसला म्हणावं की तुम्ही इतरांना ईडीची चौकशी माग लावता एका भाजपच्या मंत्र्यांची सगळ्यांची चौकशी करा त्यांच्या प्रॉपर्ट्या बघा तेव्हा सर्व जनतेनी जाग झालं पाहिजे आपल्या सर्व शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे आपण संघटित झालं पाहिजे कोणताच नेता तुमच्यासाठी काही करत नाही हे पहिलं ध्यानात घ्या तो फक्त स्वतःच्या पोळीवर तूप घेतो तेव्हा आपण आपल्या हितासाठी लढल पाहिजे संघटित झालं पाहिजे आणि कामाचं मिळवलं पाहिजे आपल्याला लाचारीच जिल्ह नको लाडक्या बहिणींचेही पैसे नको आमच्या मालाला मोल द्या तेव्हा आम्ही ताच माने जगू आज निसर्गाचा प्रकोप होतो कधी पाऊस असतो कधी नसतो विजेचा लपण लाव मोठ्या प्रमाणावर विजेचे प्रश्न खूप सारे शेतकऱ्यांचे भीषण प्रश्न आहे पावसाळी अधिवेशना त्याच्याकडे कुठेही लक्ष दिलं गेलं नाही फक्त एकदम गलिच्छ राजकारण बघायला मिळालं आजपर्यंत महाराष्ट्रात कधीही हो नव्हतं तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे आपण लढलं पाहिजे आपण जर लढलो तरच आपला विचार केला जाईल निवडणुकीच्या पूर्वी सरकारला सत्तेमध्ये यायचं होतं आणि यांनी शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी केलेली आहे मागील काही काळामध्ये मा महाराष्ट्रामध्ये मा आंदोलन उभारलं होतं त्याच्याच पार्श्वभूमीवर नामदार बच्चू भाऊ कडू आमचे शेतकरी नेते उपोषणासाठी बसलेले होते त्याच्यापैकी अठरा मागण्या होत्या जवळजवळ अठरा मागण्यापैकी सहा मागण्या सरकारने पूर्ण आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी समिती होती नेमलेली होती ती समिती माझ्या मते मा त्यांनी आता जाहीर केलंय की आम्ही समिती नेमली म्हणून पण त्या समितीचा जो आढावा आहे जो अहवाल आहे तो काहीच पुढे येऊ नये राहिला तर त्या संदर्भामध्ये आज आमचे नेते बच्चू भाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्र भर आज चक्काजाम आंदोलन चालू आहे त्याच पार्श्वभूमीवर आज श्री साईबाबांच्या शिर्डीमध्ये पाण्याच्या टाकीखाली खाली छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामध्ये आज आम्ही सर्व आंदोलन करतोय आणि आमची या ठिकाणी सरकारला हीच मागणी आहे का सरकारने दिलेला जो शब्द होता का आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू आणि संपूर्ण सात कोरा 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 करू आणि सरकारनी शेतकऱ्यांना फसवलेलं आहे आणि दुसरं हे या सरकारमधील काही मंत्री आहेत कोणी बुक्क्या मारतय कोणी लोकांना मारतय हे नालायक झालेले आमदार आहेत काही लोक आणि याच्याच सोबत सगळ्यात महानालयक जर असेल तर कृषी मंत्री आहे या कृषी मंत्री प्रत्येक टायमाला शेतकऱ्यांविषयी ज्या टायमाला विषय येतो काहीतरी वेगळं बरवत असतो तर या कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे अहो आपण एक जबाबदार कृषी मंत्री आहात आणि आपणही विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये जर प्रत्येक खेळत असन रम्मी खेळत असन तर लोकांनी कोणाकडे बघायचं काय करायचं अरे नालायक सरकार आहे या कृषी मंत्री सुद्धा हा नालायक माणूस आहे या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे याला म्हणजे शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची जाणीव नाहीये आणि रम्मी खेळणारा माणूस आहे हा माझं एवढंच म्हणणं आहे का जर स्वतः कृषी मंत्री म्हणतो पहिलं म्हणतो शेतकरी भिकारी आहे आणि आता म्हणतो सरकार भिकारी आहे आम्हाला या सरकारचं हे नालायक सरकार या कृषी मंत्र्यांची हाकलपट्टी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे सर आणि कृषी मंत्र्याला पण असं म्हणणं आहे आमचं सगळ्यांना म्हणणं आहे सरकारला जर तुमच्या तिजोरीमध्ये जर पैसा नाही आहे ना तर सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्यांना आम्ही पत्ते खेळतो रोडला बसून आणि या पत्त्यामधून झालेली जी रक्कम आहे ही सरकारला पाठवतो हो किंवा तुम्ही पत्ते घ्या